संपूर्ण भारतात लोकसभा निवडणुकीचे रणशिंग फुंकले गेले असून अनेक नेते लोकसभा निवडणुकीसाठी जोरदार तयारीला लागले आहे. अनेक नेत्यांची या निवडणुकीत प्रतिष्ठा पणाला लागली आहे. लोकसभा निवडणुकीसाठी नंदुरबार येथून अनेक इच्छुक उमेदवारांचे नाव पुढे येत आहे. भाजपाने नुकतीच लोकसभा निवडणुकीसाठी उमेदवारांची यादी जाहीर केली असून डॉक्टर हिना गावित यांची तिसऱ्यांदा वर्णी लागली आहे. डॉक्टर हिना गावित यांच्यासमोर काँग्रेस पक्ष कोणता उमेदवार रिंगणात उतरवतात याकडे सर्व जिल्ह्याचे लक्ष लागून होते. माजी मंत्री के सी पाडवी आणि रजनी गावित यांच्या नावाची चर्चा सुरू होती. मात्र के सी पाडवी यांनी उमेदवारी करणार नसल्याचे जाहीर केल्यानंतर जिल्ह्यात संदिग्ध वातावरण तयार झाले होते. काँग्रेस पक्षाने नंदुरबार मतदारसंघाचा संभाव्य लोकसभा उमेदवार जाहीर केला असून माजी मंत्री ॲडव्होकेट के सी पाडवी यांचे सुपुत्र गोवाल पाडवी यांना उमेदवारी जाहीर केली आहे. काँग्रेसने ॲडव्होकेट गोवाल पाडवी यांना उमेदवारी जाहीर करून आश्चर्यचकित केले आहे. नंदुरबारमधून दिनांक तेरा मार्चला भारत जोडो न्याय यात्रेच्या माध्यमातून आदिवासी न्याय संमेलन नंदुरबार येथून जोरदार सुरुवात केली आहे. डॉक्टर हिना गावितांची विजयी घोडदौड रोखण्यासाठी ॲडव्होकेट के सी पाडवींना किती यश मिळते आणि जनतेचा कल कोणाकडे राहतो हे वेळच ठरवेल.